आज आपण इथं हिरव्या मिरचीचं पंचामृत बघतोय. चवीला अप्रतिम. मी म्हणते म्हणून एकदा नक्की करून बघा. वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनिता, अनिताज फूड बास्केटमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. भाजलेलं कारळ्याचं कूट, किसलेलं खोबरं, तिळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट, गूळ, हिरवी मिरची, मीठ, कोथिंबीर आणि लहान लिंबाएवढी चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. सर्व मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कढईमध्ये इथं आपल्याला थोडंसं तेल टाकून मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर थोड्याशा ब्राऊन रंगाच्या होतील अशा मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरची जेवढी चांगली भाजाल तेवढी पंचामृताची चव चांगली येते. माझ्या सासूबाईंच्या स्पेशल रेसिपीमधली ही एक रेसिपी आहे. आज त्याच ही रेसिपी बनवून दाखवत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची घेताना फार तिखट मिरची घ्यायची नाही, थोडीशी पोपटी रंगाची घ्यायची, म्हणजे ही कमी तिखट असते. कारळ्याचं कूट करून घेतलेल्या मिक्सी पॉटमध्येच मी ही मिरची थोडीशी जाडसर क्रश करून घेतलेली आहे. स्क्रीनवर बघू शकता. ही मिरची खलबत्त्यामध्ये बारीक केली तर अजून जास्त छान लागते. इकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि एक चमचाभर त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. फोडणीसाठी यामध्ये मोहरी, जिरे, मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा टीस्पून होईल इतकं हिंग घालायचा आहे. हिंगाचा स्वाद याच्यामध्ये जास्त चांगला येतो. हिंगाची पावडर फुलल्यानंतर यामध्ये क्रश केलेली मिरची आपल्याला घालून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटच आपल्याला ही मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मिरची इथं व्यवस्थित परतून झाल्यानंतर जेवढे भाजलेले कूट तयार करून घेतलेले आहेत ते क्रमाने आपल्याला सगळे घालायचे आहेत. मिरची थोडीशी तळात पसरून घ्यायची आणि मग त्याच्यावर कारळ्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट, अगदी बारीक किसलेलं भाजलेलं खोबरं, गूळ आणि लहान लिंबा एवढा चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंच व्यवस्थित कोळूनच आपल्याला यामध्ये घालायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घातलेली. सर्व जिन्नस परत एकदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथं लहानच आहे. सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे. ही हळद तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये आपण मिरची बारीक करून घेतली होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि तेच पाणी मी इथं वापरत आहे. इथे एकूण पाणी 1 ते 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याला चांगली उकळी आणायची आहे.
पारंपरिक पंचामृताचे एकूण 3 प्रकार आहेत. पानामधील डाव्या बाजूच्या पदार्थांमधील महत्त्वाचं स्वतःचं स्थान मिळवणारं म्हणजे हे एक पंचामृत. चवीला एकदम लाजवाब, एकदम अप्रतिम. इथं पंचामृताला आपल्या उकळी आलेली आहे आणि त्याला एक झाकण लावून आपल्याला एक चांगली वाफ काढायची आहे. गॅसची फ्लेम मी इथं मध्यमच ठेवलेली आहे. 2-3 मिनिटांनंतर पाणी त्यातलं थोडंसं कमी झाल्यानंतर सगळ्या ह्या कुटाचं व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि इथं आपलं पंचामृत तयार आहे. यातील पाण्याचा अंश जाऊन तेल सुटेपर्यंत हे पंचामृत जर गरम केले तर हे पंचामृत फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामात छान राहते. आंबट, गोड आणि तिखट चवीच्या पंचामृताची रेसिपी इथं माझी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि पारंपरिक रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.